ऊन, पाऊस अन वारा सगळ्यातच खंबीर असतो. आजारी जरी असला तरी शेतामध्येच दिसतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. चटके बसती पायात तरी हसत चालतो. चटके बसती पायात तरी हसत चालतो. खांद्यावर घेऊन मज सारी दुनिया हा फिरतो, सारी दुनिया हा फिरतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. त्याचं काम बघून अंगावर शहारा हा येतो. त्याचं काम बघून अंगावर शहारा हा येतो. तापत्या उन्हात शेती घाम हा गाळतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. पहाटेच जातो शेती स्पर्श करुनी काळी माती. पहाटेच जातो शेती स्पर्श करुनी काळी माती. सुरू करण्यासाठी कामे बैलांना हा जुंपतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. रात्रीचा दिस करून जीवनाशी झगडतो. रात्रीचा दिस करून जीवनाशी झगडतो. काट्याकुट्यातून चालून राब राब राबतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. डोळे लावून नभी पावसाची वाट बघतो. डोळे लावून नभी पावसाची वाट बघतो. पेटविण्यासाठी चूल ओझे हा वाहतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. घरच्या हालातीवर एकट्यामध्ये रडतो. घरच्या हालातीवर एकट्यामध्ये हा रडतो. माझ्याकडे बघून नव्या उमेदीवर जगतो. नव्या उमेदीवर जगतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. बाबा माझा माझ्यासाठी झुरतो. धन्यवाद. कवि विशु भोसले, killari.